जोहार. अ, आज आम्ही या ठिकाणी जय आदिवासी युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून महत्त्वाची कोर कमिटीची मीटिंग अ, ठे ठेवली होती. या मीटिंगमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये जयस संघटना ताकदीने अ, उतरणार आहे आणि आमचे उमेदवारसुद्धा या अ, निवडणुकीसाठी सज्ज आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही विधानसभा आणि लोकसभा या इलेक्शनमध्ये कोर कमिटीने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिला होता. मात्र यावेळेस आम्ही कोणत्याही अ, यावेळेस आमची कोर कमिटी कोणत्या पक्षा थ्रू लढायचं किंवा स्वातंत्र्य लढायचं याचा निर्णय आमची कोर कमिटी घेईल. धन्यवाद.
सगळ्यांना जोहार, जय आदिवासी. पालघर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि आज जयस कोर कमिटीमार्फत मी आज असं जाहीर करतो की मागील विधानसभा आणि लोकसभेसाठी आम्ही एका पक्षाला जाहीर पाठिंबा दिला होता, परंतु तो तेवढ्यापुरता मर्यादित होता. आता जे बिगुल वाजलेलं आहे ह्याच्यामध्ये जर आम्हाला कोणी विचारात घेत नसेल तर आमच्याकडे जयसचे उमेदवार तयार आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ते उतरवून आमच्या अपक्ष ह्याच्यावरती लढायची आमची पूर्ण तयारी आहे. किंवा जर एखादा उमेदवार जर एखादा पक्ष आम्हाला आमच्याशी युती करायला जर तयार असेल तर त्यालाही घेऊन आम्ही आमचे उमेदवार इथे देऊ आणि आमची ताकद आम्ही दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये पण दाखवलेली आहे. या याच्यामध्ये तर आम्ही नक्कीच जिंकून दाखवू एवढं बोलतो, थांबतो. जोहार, जय आदिवासी.